तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे, ज्यावेळेस आपण कोणत्याही पिकाला खत देत असतो तर खत देण्याच्या ज्या पद्धती आहे आपण मॅक्झिमम रेफर करतो मजुराच्या साहाय्यानं. तर मजुराच्या साहाय्यानं ज्यावेळेस आपण खत देण्याचं ठरवतो तर त्यावेळेस आपल्याला एकरी किती खर्च येतो साधारण? तर पहा, आपण आता समजा एक कापूस पिकाचं उदाहरण घेऊया. तर कापूस पिकाला जर आपण एकरी 1, 2 किंवा 3 खताचे पोते एका वेळेला देत असतो दुसऱ्या किंवा तिसऱ्या डोजला. तर मग एका एका बॅगचे मजूर जे घेतात एका बॅगला 200 रुपये पर बॅग अशा पद्धतीनं ते हिशोब घेतात. म्हणजे 600 रुपये प्रति एकर या हिशोबानं तुम्हाला खताची मजुरी लागते. तर मग याला आपण मिनिमाइज कसं करू शकतो किंवा कसं कमीवर आणू शकतो? तर ही मशीन तुम्ही पाहता, या मशीनने काय होऊ शकते, सुरुवातीला सकाळी 6ला जर तुम्ही हे मशीन चालू केली, एक मजूर जर तुम्ही लावलं तर मजूर 12 वाजेपर्यंत काम करेल आणि 12 वाजतापासून परत तुम्ही जर संध्याकाळी 6पर्यंत हे काम चालू ठेवलं तर माझ्या हिशोबाने 5 एकरपर्यंत सुद्धा तुम्ही याने एका दिवशी करू शकता, जर तुमच्या पिकातील अंतर मोठं असेल तर. ठीक आहे. मग हे मशीन पडते कितीला? तर ही मशीन आहे फक्त आणि फक्त 5000 रुपयात, म्हणजे तुमच्या खिशाला परवडेल अशा किमतीत ही मशीन आहे. खत द्यायची ही मशीन आहे पहा. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, भारतात ही मशीन सगळ्यात प्रथम तुम्ही पाहत आहात. याच्या आधी ही मशीन भारतात कधीच नव्हती. तर सगळ्यात पहिले ही मशीन आम्ही भारतासाठी आणलेली आहे, भारतातल्या शेतकऱ्यांसाठी. कारण आम्हाला माहीत आहे तुम्हाला खत देण्यासाठी मजूर मिळत नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम भारतीय शेतकऱ्यांचा आहे. कारण आपल्याला खत देणे हे अवलंबून असते वरच्या पावसावर. वरचं पाऊस आल्यानंतरच आपल्याला खत द्यायचं असते, कारण कोरडीत खत देऊन फायदा होत नाही. म्हणून मग ओल्या जमिनीत खत द्यायचं आहे आणि अशा वेळेस मग सगळ्या शेतकऱ्यांची एकच वेळ येते आणि त्यावेळेस मग मजूर मिळत नाही आणि मजूर मिळाला तरी भाव गगनाला भिडलेले असतात मजुरींचे भाव. त्यामुळं तुम्हाला जर कमी खर्चात आणि वेळेवर खत द्यायचं आहे, योग्य जागेवर खत द्यायचं आहे आणि सारखं खत द्यायचं आहे प्रत्येक झाडाला, तर त्यासाठी आम्ही एक सोल्युशन आणलेलं आहे, ते म्हणजे Agri Power fertiliser machine. आता ह्या मशीनच्या काय काय खासियत आहे तुम्हाला सगळ्यात पहिले सांगून देतो. सगळ्यात पहिले म्हणजे खत तुम्हाला माहीत आहे हे खोलवर टोपल्या गेलं पाहिजे असते, खोलवर पडलं पाहिजे असते खत आणि ते प्रॉपर झाकल्या गेलं पाहिजे असते. तर आता तुम्ही इथं पाहू शकता खता याची जी खोली आहे ही खोली आहे 3 इंचापर्यंत. ठीक आहे. या दाताची खोली जी आहे हे 3 इंचापर्यंत खोल खत टाकू शकते. सोबतच याला जे मागं ड्रम दिलेला आहे रोलर, या रोलरची खासियत एक आहे की खत झाकल्या जाते प्रॉपर. तुम्ही पाहू शकता इथं योग्य प्रकारे खत झाकल्या गेलेलं आहे. ठीक आहे, इथं सुद्धा पाहू शकता. ठीक आहे, तर ह्या याच्या महत्त्वाच्या बाबी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला जे खत तुमच्या पिकाला द्यायचं आहे प्रॉपर डेप्थ आणि प्रॉपर स्पेसिंगवर हे खत तुम्ही देऊ शकता आणि सोबतच पाहिजे तेवढं खत तुम्ही देऊ शकता. आता पाहिजे तेवढं म्हणजे काय, क्वांटिटी किती दिलं पाहिजे, बा 30 ग्राम पडलं पाहिजे का, 50 ग्राम पडलं पाहिजे का, 100 ग्राम पडलं पाहिजे का, याची सेटिंग या मशीनमध्ये करता येते. म्हणजे खताचं जे वय, पिकाचं जे वय असते त्या वयानुसार तुम्ही खत कमी जास्त याने देऊ शकता. मग कोणकोणते खतं तुम्ही याने देऊ शकता, तर तुम्ही युरिया देऊ शकता, तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट देऊ शकता, 10-26-26 देऊ शकता, DAP देऊ शकता. म्हणजे दाणेदार आकाराचे जेही खतं आहेत, दाणेदार असणारे प्रत्येक खत तुम्ही याने देऊ शकता. आणि सोबतच तुम्ही पावडर सोडून कोणतंही खत तुम्ही याने देऊ शकता आणि किती देऊ शकता ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. खत कमी जास्त करण्याची सेटिंग यामध्ये आहे. आणि मग तुम्ही म्हणत असाल मग याची प्राईस काय खूप महाग होत असेल, तर खूप महाग नाही आहे. याची प्राईस आहे फक्त आणि फक्त 5000 रुपयात. 5000 रुपयात तुम्हाला हे घरपोच मिळते. ऑर्डर कशी करायची, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन ऑर्डर करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आता यात काही बाबीसुद्धा आणखी सुटलेल्या आहेत ते सांगतो पहा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की साहेब मग याच्यात अंतर किती आपण कमी जास्त करू शकतो. तर ही जी मशीन आहे पहा, या मशीनचे हे जे दोन टीथ आहेत, या दोन दातामधलं जे अंतर आहे हे अंतर आहे 8.5 इंच. मग याचे अंतर आपण किती करू शकतो, तर 8.5 इंच करू शकतो, 9.5 इंच करू शकतो, 10.5 इंच करू शकतो. म्हणजे वेगवेगळ्या अंतरावर तुम्ही हे खत टाकू शकता आणि योग्य खोलीत तुम्ही हे खत टाकू शकता. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असेल की बा साहेब माझी जमीन तर माझं पीक तर 1.5 फुटावर मी लावलेलं आहे. जसं आता हे जर तुम्ही पीक पाहत असाल हे 1.25 फूट अंतरावर दोन झाडं इथं लावलेले आहे. ठीक आहे, दोन्ही याच्यातील अंतर 1.25 फूट आहे आणि आपलं जे खत आहे हे खत 8 इंचावर पडलेलं आहे, 8.5 इंचावर. तर मग इथं पाहू शकता तुम्ही, आता इथं हे खत पडलेलं आहे, पीक या अंतरात आहे. ज्यावेळेस याला पाऊस मिळतं, पाऊस आल्यानंतर काय होतं, हे खत ज्यावेळेस रिलीज होतं म्हणजे हे ऑटोमॅटिक असं या रूट झोनमध्ये जातं. समजावून सांगतो पहा थोडक्यात. आता याच्या मागचं सायन्स समजून घ्या पहा. इथं आपलं खत आहे, ठीक आहे, हे खत पडलेलं आहे तुम्ही पाहू शकता, ठीक आहे,
इकडे दिसत नाही, हात हात काढ.
ठीक आहे. आणि इथं सुद्धा खत आहे. तर आता हे खत तुम्ही याच्या जवळून सुद्धा चालू शकता. आता इथं ऊस पीक असल्यामुळं इथं नाली पडलेली आहे, त्यामुळे आपल्याला या अंतरात चालवायचं काम पडलेलं आहे. परंतु बाकी कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर पीक असेल, तुम्ही खूप जवळून सुद्धा ही मशीन चालवू शकता. आता हे अर्ध्या फूट अंतरात मशीन तुमची चाललेली आहे, अर्ध्या फूट अंतरात, ठीक आहे. मग ज्यावेळेस पाणी पडते त्यावेळेस इथं पाणी पडल्यानंतर पावसाचं पाणी, त्यानंतर जिकडं उतार आहे या भागात हे खत असं रिलीज होत असतं, ठीक आहे. म्हणजे सरळ सरळ मुळांना हे खत मिळतं. तर अशा पद्धतीचं जे आहे फायदे आपल्या पिकाला होत असते. म्हणजे पिकाच्या एकदम बुडाजवळच पडलं पाहिजे असं आवश्यक नसते. मी याच्या आधीसुद्धा माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहे. आणखी एक प्रश्न असा होता की यामध्ये किती खत आपण एका वेळेला टाकू शकतो, तर याची कॅपॅसिटी आहे 15 किलो खत एका वेळेला आपण टाकू शकतो, ठीक आहे. त्यानंतर खत कमी जास्त कसं करता येते, तर इथं एक नॉब दिलेला आहे, तुम्हाला पहा दिसत असेल हा नॉब. हा नॉब तुम्ही उचलून अशा प्रकारे याला 1 2 3 4 5 6 7 अशा 7 प्रकारचे म्हणजे हे दिलेलं आहे, जागा दिलेली आहे, त्या जागेवर जर तुम्ही हा नॉब नेऊन ठेवला की तेवढं कमी अंतर, म्हणजे एक वर ठेवला तर कमी खत, दोनवर ठेवला थोडं जास्त खत, तर मॅक्झिमम 7पर्यंत आपण याला करू शकतो. पहा आता हे कसं करायचं, याला हलकंसं असं उचलायचं आणि फिरवायचं, ठीक आहे, उचलून असं फिरवायचं, म्हणजे पाहिजे त्या ठिकाणी पाहिजे तेवढं खत आपण टाकू शकतो पिकाच्या वयानुसार. पीक लहान असताना कमी खत म्हणजे तुमचं खत वाया जात नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. योग्य खत आणि पिकाला दिलेलं खत म्हणजे आता प्रत्येक म्हणजे समजून घ्या, सोप्या भाषेत सांगतो. जर समजा एखादं लहान मुलं आहे, लहान मुलाला जर तुम्ही समजा एक पोळी जेवायला दिली तर ते पूर्ण पोळी खाणार नाही, काही पोळी तुमची ते वाया जाईल त्यातली, ठीक आहे. किंवा एखादा बिस्किटचा पुडा दिला तर ते पूर्ण बिस्किटचा पुडा मुलगा खात नाही, काही ना काही वाया घालते. तेच जर मोठ्या मुलाला बिस्किटचा पुडा दिला ते पूर्ण बिस्किटचा पुडा संपवते. म्हणजे त्याच्या कॅपॅसिटीनुसारच त्याला खाद्य दिलं पाहिजे. म्हणजे झाडाच्या वयानुसार तुम्ही याची सेटिंग करू शकता. झाडाला जेवढं झाडाचं वय आहे त्या हिशोबानं खत तुम्ही त्या पिकाला देऊ शकता, म्हणजे खत वाया जात नाही, हा एक फायदा. आणि पिकाला प्रॉपर पिकाला ते खत मिळाल्यामुळं पीक जोमदार वाढ होते पिकाची आणि तुमच्या जमीन दूषित होत नाही.